Okay guys, so welcome everyone, सगळ्यांचं स्वागत आहे. Welcome to Sadaiv classes. Lesson number 5 आपण घेत आहोत, mathematics standard 9 part 1. Okay, standard 9चं mathematics आहे. पार्ट 1 मधला तुमचा जो फिफ्थ लेसन आहे, you have already 7 lesson, तुम्हाला 7 लेसन आहेत and out of those 7 lessons हा पाचवा लेसन मी आपण सुरू करतोय, तो आपल्या 2-4 दिवसात होऊन जाईल. खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे because हा जो चॅप्टर आहे linear equation in two variables, it is going to come in standard 10 also. तुम्ही जेव्हा दहावीला जाल, दहावीला गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला सेम चॅप्टर जशा तसं रिपीट आहे, तर थोडंसं ॲडिशन आहे but same chapter is there guys. आज असं तसं तुम्हाला चॅप्टर त्या ठिकाणी येणार आहे. So it is very important chapter. तर मराठीमध्ये म्हणतात दोन चलातील रेषीय समीकरणे. बाकीच्या मुलांचं ठीक आहे, तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. सी स्टँडर्ड 9 आणि स्टँडर्ड 10चं जे म्हणतात ना अभ्यासाची जी लिंक असते ती एक लिंक तुम्हाला मिळाली पाहिजे, नाही तर काय होतं की तुम्ही फक्त अभ्यास कराल नाही कराल आणि त्यामुळे काय होणार की त्यामुळे तुम्ही काय होणार, प्रॉब्लेम तुमचा असा होईल की तुम्हाला बऱ्याच गोष्टी नंतर नाही कळणार. Okay, so let's begin linear equation in two variables, दोन चलातील रेषीय समीकरणे, practice set 5.1, mathematics part 1, standard 9, and you are studying all this in Sadaiv classes online lectures. So let's begin guys. First काय दिलं बघा तुम्हाला, this is the recap for you. हे तुम्हाला रिकॅप आहे किंवा म्हणतात ना उजळणी आहे तुमची, revision. Question number 1, m plus 3 is equal to 5. Therefore we need to find out what is the value of m. M ची व्हॅल्यू कशी काढायची बघा, व्हेरी इझी. Here हा जो प्लस 3 आहे, so there is a plus 3 here. तुम्हाला काय करायचं, हा प्लस 3 तिकडे घेऊन जायचं, so that will become minus 3. काय बनणार तुमचं, दॅट त्याचं the sign change होऊन जाणार, it sign will change guys. So you'll get 5 m is equal to 5 minus 3 is equal to 2. The value of m is equal to what? 2. किती आली किंमत, m ची किंमत किती आली या ठिकाणी, 2 आली. सो ऍडिशन आहे, आपण सबट्रॅक्शन करू. हिअर आता इथे सोडवायचं तुम्हाला, इथे सोडवून काय करणार, आधी हा 8 तिकडे घेऊन जाणार. So what will happen guys, मी तुम्हाला सोडवून दाखवतो इथे बघा. So 3y is equal to 3y is equal to 88 minus 22 minus 8. 22 minus 8 किती आले? Tell me guys, 22 minus 8 is equal to what? It is 14. Therefore y is equal to 14 divided by 3. Y is equal to what? 14 divided by 3. Y ची किंमत गेली 14 divided by 3. So हे क्वेश्चन एक्झामला येणार नाही, बट तुम्हाला हे रिकॅप आहे, लक्षात घ्या.
Here x upon 3 is equal to 2, that means x is equal to what? हा 3 इथे डिव्हिजन मध्ये आहे, so that will go there and it will be multiplied. काय होणार? मल्टिप्लाय होणार. So x is equal to 3 2 जा 6. So value of x is equal to 6. Similarly, this one. आता इथे काय करायचं? हा p इकडे घेऊन जायचा. So 2p minus 1p, दोन p मधून एक p गेला. हे स्टँडर्ड सिक्सचं शिकतो आपण, सहावीला पण तुम्हाला अशा प्रकारची गणित होती. 2p minus p is equal to p. So value of p is what? 4 upon 9. Value of p किती आली तुमची? 4 upon 9, 4 upon 9. Getting? Now, which number should be added to 5 to obtain 14? आता 5 ला जर 14 करायचे तर तुम्हाला किती लागणार? Obviously you require 9. ठीक आहे, you require 9. पण कसं करणार? So first you'll take x, then x plus 5 is equal to 14. हा 5 तिकडे जाणार, so your x, the value of x will equal to 9. Now इथे बघा, तुम्हाला दिलंय की इथं x घ्यायचा, सॉरी, y घेतला त्यांनी. 8 minus y is equal to 2, therefore y is equal to काय होणार बघा. This y will go there and this 2 will go there. म्हणजे काय होणार? इंटरचेंज होणार जागा. So you get the y is equal to 6. किती आली? 6 व्हॅल्यू आली आहे. सो this is what, हे काय तुमचं रिव्हिजन टाईप. In the above equations, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, degree of variable is 1. या सगळ्यांची variable degree 1. Here 1, here also 1. What is degree? I told you 1. Here also, here also 1. इथे पण 1 आहे बघा. Getting? Here also 1, here also 1. So these reactions, these equations are known as linear equation. याला काय म्हणतात? Linear equation. Getting? त्यानंतर linear equation. Linear equation in two variables. सुरुवातच आपली तिथून होते, linear equation two variables. तेच तुम्हाला मराठीमध्ये दिलेलं बघायचं आहे. खाली उदाहरण आपण सोडवलेली आहेत मगाशीच. एम ची व्हॅल्यू या ठिकाणी मिळाली बघा, प्रत्येकाला आपण काढले. एम ची व्हॅल्यू या ठिकाणी मिळाली तुम्हाला 2, इथे तुम्हाला मिळाली 14 अपॉन 3, इथे तुम्हाला व्हॅल्यू मिळाली 6, इथे मिळाली तुम्हाला 4 अपॉन 9, 4 छेदात 9. इथे पण तुम्हाला वाय आहे, इथे वाय तुम्हाला मिळाला 6, इथे तुम्हाला एक्स आहे, इथे तुम्हाला एक्स किती मिळाला होता? 9. तर हे जे काही प्रत्येक समीकरण आपण पाहिलं, त्या चलाचा घातांक किती आहे? 1 आहे. नीट लक्षात घ्या, घातांक किती आहे? 1 आहे. प्रत्येकाचा घातांक 1 आहे. बघा ना तुम्ही कुठे बघा, इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे पण 1 आहे, इथे पण 1 आहे. याचा अर्थ काय? हे जे काही समीकरण आहे, या समीकरणा म्हणतात एका चलातील रेषीय समीकरणे. कारण आपण जर सुरुवात केली आहे तर आपल्याला हे कळलं पाहिजे की सर, एक रेषीय समीकरणे म्हणजे काय किंवा रेषीय समीकरणे म्हणजे काय, लिनियर इक्वेशन म्हणजे काय. गेटिंग गाईस? चला, नाव I concept clear झालेलं या ठिकाणी, पुढे जाऊया. So when we consider At the same time, two or same time, two linear equations in two variables, those equations are known as simultaneous equation. म्हणजे आपण समजा x आणि y याचा अभ्यास करतो, और या फिर we will take a plus b, और आपण समजा c d घेऊया, m n घेऊया. So we take two variables at the same time, two linear equations in two variables, त्याला म्हणतात सायमल्टेनियस इक्वेशन. जेव्हा दोन चलातील रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा समीकरण एक सामायिक म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशन असे म्हणतात. काय म्हणतात? एक सामायिक किंवा एक सामायिक समीकरणे किंवा सायमल्टेनियस इक्वेशन. आता याच्यामध्ये जी मेथड आहे ना, ती मेथडला म्हणतात एलिमिनेशन मेथड. काय म्हणतात? एलिमिनेशन मेथड. आणि मग इथून आपण हे सोडवला घेतलेले आहेत 5.1. See, everything I have solved here, सगळं सोडून दिलेलं आहे मी. थोडा वेळ लागेल समजून घ्यायला because हे बेस आहे तुमचा आणि घाई करून आपल्याला अजिबात चालणार नाही. See, everything I have solved here, don't worry about that. आणि थोडं हँडरायटिंग आपलं स्क्रीनवर पण मी थोडं तुम्हाला थोडं मोठे मोठे गोष्ट घेतलेल्या आहे, त्यामुळे स्क्रीनवर तुम्हाला क्लिअर दिसत असेल. तर कोणती मेथड वापरतो या ठिकाणी आपण बघा. The method we use here is the elimination method. Elimination method किंवा चलाचा लोप करून एक सामायिक समीकरण सोडवण्याची पद्धत या ठिकाणी आपण वापरतो. काय आहे पद्धत आपण पाहूया. Elimination method of solving simultaneous equation. So by taking different values of variables, we have solved x plus y is equal to 14 and x minus y is equal to 2. But every time it is not possible to solve by this method. Therefore, 2x plus 3y is equal to minus 4 and x minus 5 is equal to 11. Try to solve this equation by taking different values of x and y. प्रत्येक वेळेस x आणि y ची आपण व्हॅल्यू चेंज करू शकतो. सी, इथे जर तुम्ही विचार केला, काय दिलं तुम्हाला? X plus y किती दिले? 14. Now you know very well की तुम्ही जर x बघा, इथे नीट लक्ष द्या, इथे आपण x घेऊया आणि इथे आपण किती घेऊया? Y घेऊया. So if you take x is equal to 0, y किती येणार? 14 obviously. If we take x is equal to 1, y will be what? Y will be 13. Y किती असणार? 13 असणार. Similarly, if we take x is equal to 2, y would be what? Y would be 12. समजतंय का? जर आपण x ची व्हॅल्यू घेतली आपण 3, then the value of y will be what? 11. समजतं सर्वांना? Good. Therefore, to solve simultaneous equation, we use a different method. This method is known as elimination method. We eliminate one of the variables to obtain equations in one variable. We can solve and find value. We can solve and find value.
No problem everyone, wherever you sit, I don't have any problem. Getting guys? तुम्ही कुठेही बसा, नो प्रॉब्लेम, बट स्टडी करा, अभ्यास करा. That will be good for you guys. तो काय कोणते वापरतो आपण? What we use guys, काय करतो आपण? एलिमिनेट करतो, एलिमिनेशन मेथड करतो. We can solve and find the value of other variable by substituting the value in one of the variable. बरोबर. समजा तुम्हाला याच्यामध्ये x ची व्हॅल्यू मिळाली, you can substitute the value of x and you get the value of y. That is known as the elimination method. बरोबर. परत सांगतो बघा, चलाचा लोप करायचा तुम्हाला. काय करायचं आहे? चलाचा लोप करायचा. कोणतं एक चल घ्या, चलाचा लोप करायचा आहे आणि जी पद्धत वापरली म्हणतात एक सामायिक समीकरण सोडवण्याची पद्धत, एलिमिनेशन मेथड. एक्स अधिक वाय बरोबर 14 आणि एक्स अधिक वजा वाय बरोबर 2 हे सामायिक समीकरण सोडवताना आपण काय केलं? वेगवेगळ्या किमती घेऊन सोडवलं, परंतु हे प्रत्येक वेळेस सोयीचं होईल का? नाही. म्हणून याच वेळेस आपण काय करतो, एक पद्धत वापरतो. त्या पद्धतीला म्हणतात, कोणती पद्धत म्हणतात त्याला? चलाचा लोप करणे. या पद्धतीमध्ये आपण काय करतो, तर दोन पैकी एका चलाचा आपण लोप करून एका चलातील रेषीय समीकरण आपण त्या ठिकाणी मिळवत असतो. समजतं? यावरून त्या चलाची किंमत मिळते. एक चलाची किंमत मिळाली, समजा तुम्हाला एक्स मिळाला, सो त्या एक्स ची किंमत आपण काय करतो, कोणत्याही समीकरणात मांडली की तुम्हाला वाय ची किंमत त्या ठिकाणी मिळून जाते. गेटिंग? हे असं तुम्हाला अजिबात कळणार नाही जोपर्यंत आपण सोडवणार नाही तोपर्यंत. Then एक छोटा आणखी तुम्हाला एक फॉर्म आहे बघा, काय दिलं तुम्हाला? General form of linear equation in two variables. The general form of a linear equation in two variables is x plus by plus c is equal to 0, where a, b, c are what? They are the real numbers and a, b are non-zero at the same time. So in this equation, the index of both the variable is 1. दोघांचा इंडेक्स 1 असतो म्हणून त्याला लिनियर इक्वेशन असे म्हणतात. हे बेसिक्स आहेत, तुम्हाला याची काही एक्झामला येत नाही, but you should know the basics. तर दोन चलातील रेषीय समीकरण सामान्य रूप काय असतं, तर ax अधिक by अधिक c बरोबर 0. यामध्ये a अधिक b अधिक a b c हे वास्तव संख्या रिअल नंबर असतात. A आणि b एकाच वेळी शून्य नसतात, म्हणून याला म्हणतात रेषीय समीकरण, कारण घातांक किती आहे? 1 आहे. आता आपण जाऊया आपल्या प्रश्न संग्रहाकडे. प्रश्न संग्रह प्रॅक्टिस सेट 5.1. काय बघा पहिला प्रश्न, थोडंसं मी सोपं असल्यामुळे थोडं पळवतोय, बाकी ज्या गोष्टी तुम्हाला वाटतंय सिरियसली मला घ्यायच्या त्या मी घेणार आहे, don't worry. Question number 1, practice set 5.1. By using variable x and y, we need to form any 5 linear equations. कोणत्याही इक्वेशन बनवायचे तुम्हाला, मी माझ्या मनाने घेतले. You can use your own answers. You can write your answers. सर्वसंच 5.1 question number 1, पहिला प्रश्न आहे, x आणि y या चलांचा उपयोग करून दोन चलातील 5 रेषीय समीकरण लिहा. किती समीकरण लिहा? 5 रेषीय समीकरण लिहायची आहे. मी घेतले बघा, x plus y बरोबर 14, सॉरी 4, 2x minus 5y 1, 2x minus 7y, कोणतेही घेतलं मी, असं काही नाही, 3x minus y, 3x बरोबर 5 आणि 3x minus y बरोबर 5.
हे कुठूनही घ्या, असं काही असं रॉकेट सायन्स नाही, तुमच्या मनात तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे हा प्रश्न असा खूप एवढा कठीण नाही. ना क्वेश्चन नंबर 2 बघा, तुम्हाला इथे थोडीशी कन्फ्युजन तुम्हाला या ठिकाणी होऊ शकतो. एक second. Yes, so question number 2, आता इथून तुम्ही नीट लक्ष द्यायचं. Write 5 solutions of the equation x plus y is equal to 7. X अधिक y बरोबर 7 या समीकरणात तुम्हाला 5 उकली काढायच्या आहेत. किती उकली काढायच्या आहेत? 5. बघा समीकरण तुम्हाला दिलं x अधिक 5 y बरोबर 5, सॉरी x अधिक y बरोबर 7. तर मग तुम्हाला सांगितलं, मी मग तुम्हाला तक्ता बनवून दाखवला होता. X जर आपण 1 घेतला तर y किती मिळाला? 6. If we put x is equal to 2 then y is equal to 5, 6 होतो, सॉरी. X जर आपण 3 घेतला तर y किती मिळाला? 4, ऑब्विसली बरोबर ना. 1 जर इथे घेतला सो 1 plus 6, 1 plus 6 is equal to 7. जर 2 घेतला 2 plus 5 is equal to 7. 3 घेतला तर 3 प्लस सॉरी y आला 4. Then जर आपण x 4 घेतला तर y किती आला तुम्हाला? 3 आला. आणि जर x 5 घेतला तर y किती आला? 2 आला. Because या दोघांची बेरीज तुम्हाला 7 आली पाहिजे. समजतं? हे बघा, दोघांची बेरीज तुम्हाला किती आली पाहिजे? 7 आली पाहिजे. समजतंय का? गेटिंग? क्वेश्चन नंबर 3. ना आता क्वेश्चन नंबर 3 टोटल तुम्हाला दिले इथे. We have to solve the given simultaneous equations. Okay, खाली समीकरण तुम्हाला सोडवायची आहेत, एक समीकरण सोडवायची आहे. आपण क्वेश्चन प्रत्येक एक एक क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतलेला आहे. Let's see question number 1 here. Let's see question number 1. X plus y is equal to 4, त्याला आपण इक्वेशन नंबर 1 घेतलं. Let take it as equation number 1 and 2x minus 5 is equal to 1, that is equation number 2. Okay, equation number 2. आता इथे नीट लक्ष द्या, तुम्हाला काय करायचं बघ, लक्ष द्या. तुम्हाला दोन्ही व्हेरिएबल बघायचे आहेत, एक्स एक्स बघा आणि वाय वाय बघा. Get it? X x and y y. If you see here, there is 1 here, इथे 2 आहे, here is 1, here is 5. आता तुम्हाला काय करायचं असतं, एक तर एक्स एक्स सेम करा, एक्स एक्स ला तुम्ही इक्वलाइज करा, equalize x x or you equalize y y. समजतं? एक एक तर एक एक्स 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 इक्वलाइज करा किंवा वाय वाय इक्वलाइज करा. Now if you see here, इथे बघा, इथे प्लस आहे आणि इथे मायनस आहे. जर आपण वाय ला जर इक्वलाइज केलं, ठीक आहे, so for that purpose we are going to multiply equation 1. Equation 1 ला मल्टिप्लाय करायचं आहे 5 ने, कशाने मल्टिप्लाय करायचं आहे? 5 ने. म्हणजे समीकरण जे एक आहे, समीकरण 1 आहे त्याला आपण 5 ने गुणायचं. काय करायचं आपल्याला? 5 त्याला गुणायचं आहे. So what do get here? 5 घेतलं, left hand side आणि राईट हँड साईडला पण गुणायचं आहे. So the equation number 1 will be now 5x plus 5y is equal to 20. That will be equation number 3. Now for a moment, थोड्या वेळासाठी तुम्हाला इक्वेशन नंबर 1 चा विचार करायचा नाही. थोडं विसरून जा की आपल्याकडे इक्वेशन नंबर 1 आहे. We are only going to learn about equation number 2 and equation number 3. त्या दोघांचा विचार करा. Now if you see equation number 2 and equation number 3, समीकरण 1 आणि समीकरण, सॉरी, समीकरण 2 आणि 3, इक्वेशन 2 आणि 3. इथे बघा, इथे किती आहे? 2x, here is 5x. आहे का सेम? नाही. But if you see here, 5y and 5y झाले सिमिलर. बघा, वायचं तुमचं जे सहगुणक आहे, कोइफिशियंट आहे 5 5, तो तुमचा सिमिलर झालेला आहे, एक झालेला आहे आणि चिन्ह पण वेगवेगळे आहेत. बघा, here it is negative and here it is positive. तर signs are different. मग आपण काय करतो? ऍडिशन करतो. लक्षात घ्या, if signs are different, unlike signs असतील तर आपण काय करतो? ऍडिशन करतो. वेगवेगळी चिन्ह असेल तर आपण ऍडिशन करतो. If signs are same, similar असतील, लाईक असतील तर आपण काय करतो? सबट्रॅक्शन करतो. काय करतो आपण? सबट्रॅक्शन. सो काय करणार आपण या ठिकाणी? इक्वेशन नंबर 2 आणि equation number 3 we are going to add. Adding equation number 2 आणि इक्वेशन नंबर 3. समीकरण 2 आणि समीकरण 3 ची आपण बेरीज करणार आहोत. बेरीज करून इथे बोलायचं तुम्हाला, समीकरण 2 आणि समीकरण 3 ची बेरीज करून ऍड करा. लेफ्ट हँड साइड च्या खाली लेफ्ट हँड साइड घ्या, राईट हँड साइड खाली लेफ्ट हँड साइड घ्या. Right hand side, equation number 2 काय बघा, इथून आपण उचलली, इथून we have taken from there, 2x minus 5y is equal to 1 घेतलं. Then equation number 3, 5x plus 5y is equal to 20. 5x plus 5y is equal to 20 घेतलं बघा. इथे बघा, प्लस मायनस तुमचे कट झाले, प्लस 5y minus y तुमचे कट झाले, उत्तर तुमचे इथे झिरो. काय आलं? झिरो. ते आपण घेतलंच नाही. सो काय, आता इथे बघा, इथे तुम्ही बघितलं, इथे we have eliminated this variable. एका चलाचा आपण लोप केलेला आहे, वायचा आपण लोप केलेला आहे. We have eliminated y here because plus 5y minus 5y equal to 0. त्याची व्हॅल्यू निघून जाते. You get only x. तुम्हाला एकच राहिला. 5 plus 2 7, 5 plus 2 7x. Here 1 plus 20 is equal to 21. 1 plus 20 is equal to 21. मग तुम्हाला काय मिळालं? 7x is equal to 21. Therefore x is equal to what? 7 here it is in multiplication. तिकडे डिव्हिजन होणार. X is equal to 21 divided by 7. That means 3. किती आले आन्सर? X ची व्हॅल्यू किती मिळाली तुम्हाला? 3 मिळालेली आहे. म्हणजे half of the answer is done. तुमचा अर्धा आन्सर या ठिकाणी तुम्हाला मिळालेला आहे. You got the value of x, getting, that is 3. Now you need to find out value of y. बरं, पुढे जाण्याच्या ऐवजी आपण प्रतीक्षेचा डाऊट घेऊया. तिचं म्हणणं आहे की सर, पाच नाही का गुणलं याला? ओके, वाय बाय 5. इथे बघ प्रतीक्षा, इथे किती आहे? वजा 5 वाय आहे. जर आपण याला समीकरण एकला जर पाच ने गुणलं तर इथे आपल्याला अधिक 5 वाय येणार. समजलं? म्हणून आपण त्याला पाचनेच गुणलं, दुसऱ्या संख्येने गुणलं नाही. समजतंय का? इथे आपल्याला 5 वाय आणायचे. कुठे? समीकरण 1 मध्ये. म्हणजे इथे तुला 5 वाय पाहिजे. मग इथे 5 वाय जर पाहिजे तुला, तर इथे सुद्धा 5 वाय येतील, कारण तू गुणणार ना. आणि समीकरण एकला गुणायचं म्हणजे प्रत्येकाला गुणणार, तुम्ही याला सुद्धा गुणावं लागेल तुम्हाला. म्हणून आपण काय केलं या ठिकाणी, समीकरण एकला आपण 5 ने गुणलेलं आहे, दुसरी संख्या नाही घेतली, कारण आपण जर इथे अधिक 5 घेतले तर इथे वजा 5 वाय आहे आणि मग आपण बेरीज केली निघून जाणार ते, म्हणून त्याने 5 ने आपण गुणलेलं आहे. व्हेरी गुड, चांगला क्वेश्चन आहे तुझा. Let's good. So now we have the value of x. Now we will have to find out the value of y. कशी व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे y ची? So what we will do, guys, आता तुम्ही बघा, we can put the value of x is equal to 3 in any equation. लक्षात घ्या, आपण इथे इक्वेशन 1 मध्ये घेतलेलं आहे, but you can put the value in any equation, you get the same value. तुम्हाला आन्सर तुमचं सेम येणार आहे. X बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये आपण ठेवूया. आपण सोपंच घेतो, सोपं समीकरण 1 सोपं आहे आपल्याला सोडवायसाठी. So x plus y is equal to 4. X is what we have, the value of x is equal to 3. X ची व्हॅल्यू तुमच्याकडे मिळाली 3. So 3 plus y is equal to what? 4. हा y तिकडे जाणार, that will be subtracted. Y is equal to 4 minus 3, y is equal to 1. Y ची व्हॅल्यू किती मिळाली? Y is equal to 1, guys. Therefore, you got the value of x is 3 and y ची व्हॅल्यू तुम्हाला मिळालेली आहे 1. बस इथपर्यंत आलात. That is the end of your question, end of your answer. Okay, your answer is ended here. तुमचं उत्तर या ठिकाणी संपलेलं आहे. फक्त इथपर्यंत यायचं आपल्याला, x आणि y ची किंमत काढायची आहे.